केलाय.
जो काय तुम्ही म्हणताय कॉरिडॉर अपरिहार्य आहे, तुमच्या बोलण्यात तर येते कारण विकास करायचा आहे, मात्र त्याचे जे बाधित आहेत त्यांच्याशी चर्चा होत नाही. जिल्हाधिकारी म्हणतात कोर्टात जाता येणार नाही, त्यांना साधी सभा सुद्धा घेता आली नाही इथं काही कारणास्तव.
आपण आपण आपणाला मी सांगतो, आजपर्यंत उज्जैनला विकास झाला, काशी विश्वेश्वराचा विकास झाला, आपण अयोध्येचं प्रभू श्रीरामाचं मंदिर बघितलं, त्या ठिकाणी विकास झाला.
हां.
या ठिकाणी सगळ्या ठिकाणी विकास होत असताना स्थानिकांना विश्वासात घेतल्याशिवाय, त्या लोकांचं समाधान झाल्याशिवाय कुठलंही काम या ठिकाणी होणार नाही. आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन या विकासाच्या गंगेमध्ये, विकासाच्या संकल्प संकल्पनेमध्ये त्या सगळ्यांना आम्ही सहभागी करून घेऊ आणि सगळ्यांच्या सहमतीनं हे शहर आंतरराष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र म्हणून नावारूपाला येण्यासाठी जे करायला लागेल ते आम्ही सगळेजण मिळून करू. याबद्दल आपण सगळ्यांनी आश्वस्त राहू.
प्रणिती शिंदे यांनी आरोप केला आहे की डीपीडीसीचा निधी दिला जात नाही. या प्रणिती शिंदे
एकनाथ शिंदे शहाजी बापूंसाठी सभा घेण्यासाठी सांगोल्यात येत आहेत, त्यांच्यावरती अन्याय झाला अशी भावना सांगोलाकरांची आहे.
आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे आणि या ठिकाणी मी पुन्हा सांगतो की कुठलीही निवडणूक कुणाच्या राजकीय व्यवस्था लावण्यासाठी नसते, तर ही त्या भागाच्या विकासासाठी असते. त्यामुळं स्थानिक लोकांनी एकत्र येऊन वेगवेगळ्या आघाड्याच्या अनुषंगाने वेगवेगळ्या पक्षाच्या नेतृत्वाखाली निवडणूक होत आहेत. शहाजी बापूंनी आज अखेर मी पालकमंत्री म्हणून काम करत असताना माझ्याकडे युतीसोबत येण्याचा एकही प्रस्ताव दिलेला नव्हता.
खाली या जर.
एकदा ते मला भेटले आणि त्या भेटल्यानंतर जेव्हा आमची चर्चा झाली तेव्हा आपण मैत्रीपूर्ण लढत करू अशा पद्धतीची भावना त्यांनी व्यक्त केली होती. याच्या पलीकडे माझी त्या निवडणुकीसंदर्भात त्यांच्याशी कुठलीही चर्चा झालेली नाही. पण मी आपल्याला सांगतो, शहाजी बापू आमचे सहकारी आहेत, माझे खूप जवळचे मित्र आहेत. आता गावातली परिस्थिती बघून थोडे व्यथित झालेले आहेत, परंतु काळजी करू नका, निवडणुकीत तर निवडणूक झाल्यानंतर आमचे संबंध सर्वोत्तम राहतील. शहाजी बापू आजही मित्र आहेत, उद्याही मित्र राहतील. माझ्यासाठी ते आदर्शवत आहे.
तिरंगी लढत असल्यामुळे जो जीता वही सिकंदर असे मतदार म्हणतात. अशा वेळी भाजपसमोर आव्हान असं वाटत नाही.
आव्हान सहन करण्याची, आव्हान स्वीकारण्याची भारतीय जनता पक्षाला सवय आहे. आव्हान स्वीकारलेलं आहे, पण समोर आव्हान नाही ही आमची अडचण आहे. आपण सातत्यानं बघता सातत्यानं बघता फार मोठा बागलबुवा बिहारमध्ये उभा केला, फार मोठा बागलबुवा महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये उभा केला, पण निवडणुकीचा निकाल प्रत्यक्षात जेव्हा लागले तेव्हा तिथली परिस्थिती काय होती आपण सगळ्यांनी अनुभवले. मी आजही सांगतो, पंढरपूर शहरामध्ये येणाऱ्या वारकऱ्यांचे आशीर्वाद आदरणीय देवाभाऊंच्या सोबत आहेत, भारतीय जनता पक्षासोबत आहेत. या ठिकाणच्या सगळ्या नागरिकांना दिलेल्या सुविधा नागरिक आपल्या उघड्या डोळ्यानं पाहतोय. हे बदललेलं पंढरपूर इथले नागरिक बघतायत. या सगळ्या लोकांचे आशीर्वाद आदरणीय देवाभाऊंच्या क्षेत्र बनवणं हा संकल्प घेऊन आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या शहराच्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळे कार्यकर्ते ताकदीनं कामाला लागलेलो आहे. ही निवडणूक ही कुणाची राजकीय व्यवस्था करण्याची निवडणूक नाही. ही निवडणूक पंढरपूर शहराच्या पांडुरंगाच्या नगरीच्या विकासाच्या दिशेनं जो कोणी घेऊन जाईल त्याच्यासोबत राहणारी ही निवडणूक आहे. आणि त्यामुळं मी आपल्याला सगळ्या पंढरपूर वासियांच्या वतीनं आश्वस्त करतो, या ठिकाणी पंढरपूर शहर आणि पांडुरंगाची नगरी हे विकासाच्या सोबत राहील, राजकीय व्यवस्था मागणाऱ्या लोकांच्या सोबत राहणार नाही.
भाऊ, कोट्यवधींचा निधी येतो पण कामं होत नाहीत असं म्हणणं आहे त्यांचं, बोगस काम होत त्याच्यावर काय?
तुम्ही एका स्वतः समाधान दादांनी पण एकदा याच्यात
हे थांब ना, प्रश्न उत्तर दे ना.
ज्या पद्धतीनं आपण सांगोल्यामध्ये म्हणला होता की एवढा निधी देऊन कामं झाली नाही, तशीच पंढरपूरची अवस्था आहे आणि
त्याला त्याला जोडूनच आहे.
आपण
वारकऱ्यांना केंद्रबिंदू मानून विकास होतो, पंढरपूरच्या नागरिकांचा विचार केला जात नाही यामध्ये प्रामुख्याने.
आप आपण पाहताय पंचवीस वर्षापूर्वीचं पंढरपूर, पंचवीस वर्षापूर्वीची चंद्रभागा, पंचवीस वर्षापूर्वीचं हे शहर, या सगळ्या आपण गोष्टी पाहताय.
राव रामबाई राव.
शहराच्या चारी बाजूनं पालखी मार्ग तयार झाले, शहराच्या सगळ्या दळणवळणाची साधनं निर्माण झाली, शहरातले सगळे जवळजवळ रस्ते झालेले आपण सगळे बघताय. आज स्वच्छ सुंदर पंढरपूर आपण बघताय. एवढा मोठा पालखी आता आता एवढा मोठा आपण बघितला असेल की पंढरपूरमध्ये आषाढी वारी झाली. या वारीमध्ये अख्ख्या देशातल्या वारकऱ्यांनी वारीचं कौतुक केलं, या शहराच्या स्वच्छतेचं कौतुक केलं, ह्या व्यवस्थेचं कौतुक केलं. ह्या सगळ्या व्यवस्था पायाभूत सुविधा मजबूत असल्याशिवाय उभ्या राहत नाहीत. पण आपण बघितलं असेल चंद्रभागेमध्ये जे भाविक आले त्यांनी मनसोक्त चंद्रभागेचं दर्शन घेतलं आणि एक स्वच्छ सुंदर चंद्रभागा आपण सगळ्यांनी अनुभवली. त्यामुळं कोण विरोधक काय म्हणतोय याच्याकडे लक्ष न देता इथं येणारा वारकरी काय म्हणतोय, इथं येणारा भाविक काय म्हणतोय, शहराचा नागरिक काय म्हणतोय हे महत्त्वाचं आहे. आणि मी खात्रीनं सांगतो, वारकऱ्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत.
प्रणिती शिंदे का? प्रणिती शिंदे
वारकऱ्यांच्या सोबत नागरिकांचे आशीर्वाद आमच्या सोबत आहेत, पांडुरंगाचा आशीर्वाद आमच्या सोबत आहे.
डीपीडीसीचा निधी अडवलाय, विरोध केलाय त्यांनी. प्रणिती शिंदेनं डीपीडीसीचा निधी अडवलाय.
त्यामुळं हे पॅनल शंभर टक्के यशस्वी होईल.
नागरिकांचा विषय तुम्ही म्हणताय, इथं जो काय तुम्ही म्हणताय कॉरिडॉर अपरिहार्य आहे, तुमच्या बोलण्यात तर येते कारण विकास करायचा आहे, मात्र त्याची जी बाधित आहेत त्यांच्याशी चर्चा होत नाही.
प्रणिती शिंदेंनी विरोध केलाय.
जिल्हाधिकारी म्हणतात कोर्टात जाता येणार नाही, त्यांना साधी सभा सुद्धा घेता आली नाही इथं काही कारणास्तव.
आपण आपण आपल्याला मी सांगतो, आजपर्यंत उज्जैनला विकास झाला, काशी विश्वेश्वराचा विकास झाला, आपण अयोध्येचं प्रभू श्रीरामाचं मंदिर बघितलं, त्या ठिकाणी विकास झाला.
हां,
या ठिकाणी सगळ्या ठिकाणी विकास होत असताना स्थानिकांना विश्वासात घेतल्याशिवाय, त्या लोकांचं समाधान झाल्याशिवाय कुठलंही काम या ठिकाणी होणार नाही. आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन या विकासाच्या गंगेमध्ये, विकासाच्या संकल्प संकल्पनेमध्ये त्या सगळ्यांना आम्ही सहभागी करून घेऊ आणि सगळ्यांच्या सहमतीनं हे शहर आंतरराष्ट्रीय दर्जाचं.